ठेवली पाहिजे. तर सूचना करतो प्रोफेसर वृषालीताई.
प्राचार्य वृषालीताई त्या प्राचार्य आहेत. त्यांना साडीमध्ये पाहून तुम्हाला असं वाटेल झोपडपट्टीची बाई आहे. झोपडपट्टीमधून उच्च विद्या विभूषित झालेल्या वृषालीताई यांचं स्वागत अनिल कुमार गायकवाड यांच्या धर्मपत्नी गायकवाडताई त्यांना हार घालून स्वागत करतील. वृषालीताई, मी सावित्री बोलते. ज्यांनी ज्यांनी त्यांच्या शब्दात सावित्री ऐकली असेल त्यांच्या हृदयामध्ये क्रंदन रडू आलं असेल, तर अशा प्रकारच्या वृषालीताई पोटतिडकीनं मनापासून बोलतायत. इंजिनियर ताई गायकवाड ताई यांचं स्वागत करतायत. जोरात टाळ्या वाजवा.
ओ काकू भंतेजी, ओ भंतेजी.
तर याच्यानंतर ताईंचा हा प्रोग्राम पंधरा मिनिटाचाच आहे, जास्तीचा नाही. त्यानंतर इंजिनियर गायकवाड साहेबांना हा प्रोग्राम दाखवायचा आहे. त्यानंतर गायकवाड साहेब या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करणार आहे. वृषालीताई.
सर्वांना सप्रेम जय भीम. या ठिकाणी सावित्रीबाई फुले सादर करण्यासाठी निमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्व भंतेगणांचा या ठिकाणी आभार व्यक्त करते. सर्व भंतेंना नमन करते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. नमस्कार, मी सावित्री ज्योतिबा फुले. नाव समद्यासने ठावा हाय नव? अहो वय तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा. वय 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 नाव समद्यासने ठावा हाय. काय काय काम केली बरं म्या? पोरींसाठी पहिली शाळा सुरू केली, घरचा पाण्याचा हौद समद्यांसाठी खुला केलं. हे तुम्हाला सगळ्यांना ठाव आहे की. पर मी माझी कहाणी सांगते, नीट ध्यान देऊन ऐका. आता टाइम बी लय झालाय म्हणा, पण माझ्या बाबाचं स्वप्न भारत बुद्धमय करायचा आणि ते हे तर डोळ्यासमोर दिसतंय. लय आनंद झाला बघा. आता थोड्याच वेळात माझी सगळी कहाणी तुम्हाला सांगते, नीट ध्यान देऊन ऐका.
नायगाव माझं माहेर, खंडोजी येवसे पाटलाची मी पोर. अहो पाटलाची पोर होती म्या. माझं समद कोड कौतुक बघा पुरं केलं जायचं. म्या काय बी हाट केला तरी माझा हाट पुरा केला जायचा बघा. महाबाप पाटील होता. अख्ख्या पंचक्रोशीमध्ये माझ्या बापाच्या नावाचा दबदबा होता. कुणाचा काय बी प्रश्न असला की माझ्या बापाकडे यावं, महाबाप समद्यांचा प्रश्न सोडवायचा बघा. अहो संभ्याने बायको नांदवली नाही तरी माझ्या बापाकडे यावं. महाबाप संभ्याला बोलवून घ्यायचा आणि म्हणायचा, अरे संभ्या, बायकोला नांदवत नाहीस म्हणजे काय? हा गुमान घेऊन जा घरला तिला. संभ्या लटा लटा कापायचा ना, म्हणायचा मी कुठं काय म्हणतोय, मी कुठं काय म्हणतोय, म्हणून गुमान बायकोला घेऊन घरला जायचा. मी हे समजा लहानपणी बघत असायची. मला असं वाटायचं आपण बी मोठं झाल्यावर असं काहीतरी करावं. मला असं वाटायचं आपण बी मोठं झाल्यावर लोकांचा प्रश्न सोडवावं, असं मला लहानपणापासून वाटायचं बघा. मी लहान असताना माई माई बी माझा लय लाड करायची बघा. जशी तुमची माई तुमचा लाड करायची का, तशी माझी माई माझा लाड करायची बघा. माई माई अशी जात्यावर बसली का जात्याच्या वव्यांमध्ये महा नाव घ्यायची बघा. अशी जात्यावर बसली का माई माई कशी म्हणायची बघा, नायगावाच्या चावडीला सोन्याईचा दरवाजा, सोन्याईचा दरवाजा ग जुन्या गादीवर नवा राजा, सावित्री लाड लेक धरी बापाच्या धोतराला, धरी बापाच्या धोतराला गलेक सोबती चातुराला. टाळ्या बिळ्या वाजवा की. होय होय, माई माय माझा लय लाड करायची बघा. माई आई माझा असा लाड करायची म्हणून सांगू, अशी मला बाजारला घेऊन जायची. अशीच एक दिवस मी बाजारला गेलेली. बाजारला गेलेली आईने मला विचारलं, सावित्री तुला काय घ्यायचं ग? तवाच्या टायमाला मला जिलबी लय आवडायची बघा. तुम्हाला बी आवडत असेल की जिलबी? होय की तवा तर गाणं निघालंय जिलेबी बाई. हा, तर मला जिलबी लय आवडायची बघा. आईने मला जिलबीचा पुढे हातामध्ये घेऊन दिलेला. अशी रस्त्याने मी जिलबी खात खात चाललेली, तेवढ्यात एक गोरा साहेब समोरून आला. तवाच्या टायमाला गोऱ्याचं राज्य होतं. गोऱ्याचं राज्य ठाव आहे ना मग, इंग्लिश इंग्लिश वय वय. असा गोरा साहेब समोरून आला आणि गोरा साहेब म्हणतो कसा, हे बेबी रस्त्याने जाताना काय बी खायचा नाही. या बाया मला काय बी कळना. म्हणलं बाबा जिलबीच्या पुढ्याकडे बोट करतोय, असं असं बोट करतोय. म्हणलं जिलबी खायची नाही म्हणतोय जणू. मी असा जिलबीचा पुडा असा पुडा फेकून दिला. अशी शान्या लेकरासारखी समोर उभी राहिली. दिसतंय ना व शान्या लेकरू? हा हा. तर अशी शान्या लेकरासारखी समोर उभी राहिली. गोरा साहेब म्हणतो कसा, पोर लय हुशार दिसती, पोर कोणतरी मोठी होणार जाणू. या बाया मला वाटलं माझी आई बी म्हणती पोर लय हुशार, मा बापा म्हणतो पोर लय हुशार, आणि आता एक गोरा साहेब म्हणतो लय हुशार. मला वाटायला लागलं खरंच जणू मी लय हुशार. मला वाटायला लागलं खरंच जणू मी कुणीतरी मोठी होणार. दिसमास करता करता दिसायला लागलं, हळूहळू मी मोठी व्हायला लागली. मी दिसायला लय गोडीस रुपडं बघा, लांब नाक टपरो डोळं, माणसांनी नुसतं बघत राहावं असं माझं रूप बघा. मी जशी का मी मोठी व्हायला लागली का माया आईने लावलं ना माया बापाच्या माग टुमान. आता काय टुमान लावला असन बरं? या मुंबईच्या बाया लय हुशार बाया. हा, माया आईने लावलं माया बापाच्या माग टुमान. म्हणायला लागली पुरीचं लगीन उरकून टाका, पुरीचं लगीन उरकून टाका. महाबाप म्हणायचा माझी पोर लाखात एक आहे, जो कोणी समाज सुधारणा करणार असेल, जो कोणी जगपरिवर्तन करणार असेल, अशाच मुलाशी मी माझ्या मुलीचं लग्न लावून देईन. या बाया मला काय बी कळत नव्हतं. इवल्या इवल्या पुरीमध्ये झिमा म्हणा फुगडी म्हणा मी खेळत असायची बघा. मी नऊ वर्षाची झाली असेल. किती वर्षाची? तेवढ्यात धनकवडीच्या पाटलाची पोर सगुणाबाई आली. ज्योतिबा फुल्यांसाठी पोरगी शोधत होती. त्या ज्योतिबा फुल्यांच्या डोसक्यामध्ये लय काय बाय काय बाय विचार असायचं बघा. पोरी बाईंना शिकवलं पाहिजे असं काय बाय काय बाय विचार त्यांच्या डोसक्यामध्ये असायचं बघा. सगुणाबाई म्हणायला लागली सावित्रीची आणि ज्योतिबाची जोडी लय झाक दिसल बाया. या बायांना लय उठारट्टा पडतो बघा, कुणाची जोडी कुणा संग झाक दिसल. सगुणाबाई म्हणायला लागली सावित्रीची आणि ज्योतिबाची जोडी लय झाक दिसल बाया. या बाया बोला फुलाला गाठ पडली ना. मी अशी नवरी झालेली, गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडव्या, अशी ठुमकत ठुमकत नवरी होऊन मी पुण्यामध्ये गेली बघा. अहो नवरी होऊन मी पुण्यामध्ये गेली आणि ह्यांच्या घरामध्ये बघती तर काय, इकडून ठेवलेली पुस्तकं, तिकडून ठेवलेली पुस्तकं, समोरून ठेवलेली पुस्तकं. या बाया म्हणलं बाबा का नुसतं पुस्तकच खातो काय जणू. जवा बघा तवा पुस्तकात असायचं, जवा बघा तवा काहीतरी लिहत असायचं, जवा बघा तवा काहीतरी वाचत असायचं. मी काय ध्यान देत ध्यान देत नव्हती. माझं आपलं घरातलं काम भलं आणि म्या भलं. अहो एकदा काय झालं, ह्यांनी मला आवाज दिला, म्हण सावित्री इकडे ये. या बाया मला लागलं ना भ्या वाटाया. म्हणलं नवरा बायकोला मारतो, मला मारणार जणू, लय भ्या वाटायला लागलं. अशी समोर जाऊन मी उभी राहिली तर हे मला म्हणतात कसं, सावित्री, पोरीबाईंची परिस्थिती लय बंगाळ आहे बघ. बुकामध्ये काय लिहिलंय हे पोरीबाईंना आपण शिकवलं पाहिजे. अगं पोरीबाईला आपण शिक्षण दिलं पाहिजे. सावित्री, तू स्वतः शिक्षण घे, तू दुसऱ्यांना शिक्षण दे. या बाया म्हणलं दहा बारा भाकऱ्या थापाया सांगितल्या असत्या तर मी थप्पा थप्पा थापून दिल्या असत्या. आ पण हे स्वतः शिकायचं, दुसऱ्यांना शिकवायचं, मला नाही जमायचं बाया. हे मला म्हणायला लागलं, सावित्री पहिलं पाऊल उचल, पहिलं पाऊल उचल सावित्री, तू पोरींना शिक्षण दे. या बाया आवाज वाढला होता. म्या गपचूप बसली, म्या काय नाही बोलली. तुम्ही तरी बोलता का आवाज वाढल्या? बोलत असेल आताच्या पोरी लय पटापटा बोलतच आहे. परतावाच्या टायमाला गपचूप बसले, मी काय नाही बोलली. आम्ही शेतावर गेलो, शेतावर अशी पेरायची कामं चाललेली होती. मायाबरोबर सगुणाबाई होती, मायाबरोबर फातिमा शेख होती. आम्ही समध्या जणी मिळून अशी पेरायची कामं करतो होतो बघा. ह्यांनी मला आवाज दिला, मला म्हणतात तसं, अगं सावित्री बघ पेरायची कामं चालू आहे ती. अगं एका दाण्यानं काढून घेतलं नाही तर उभं कणीस निर्माण होत नाही. आज आपण दोघांनी काढून घेतलं नाही तर उद्याच्या समाजाची निर्मिती होणार नाही. हे लई बोलायचं लई बोलायचं बघा. हे बोलायला लागलं का मी नुसते अशी टुकू टुकू बघत राहायचे बघा. थोड्या टायमाने काय झालं बघा, ह्यांनी हातामध्ये काठी घेतली. काय घेतलं हातामध्ये? हा, हातामध्ये काठी घेतलेली. मला आवाज दिला, म्हणत सावित्री इकडे ये. या बाया मला लागलं बिहा वाटाया. म्हणलं आता मला मारणार जणू. हे मला म्हणायला लागलं, सावित्री ही काठी माझ्या हातात आहे, ही जमीन आपली पाटी, ह्या काठीनं मी या पाठीवर लिहितो बघ. त्यांनी इकडून काठी फिरवली, तिकडून काठी फिरवली, काहीतरी लिहिलं आणि मला म्हणायला लागलं, म्हण त्याला अ. या बाया म्हणलं मला नाही जमायचं असलं. तुम्हाला नाही का स्टेजवर येऊन भाषण करत बाया कशा म्हणतात, या बाया मला नाही बाया जमायचं असलं. आणि चार दोन भाकरी समोर आणून ठेवल्या की गुबू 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 सुरू होते. मी म्हणलं या बाया मला काय लिहायचं जमायचं नाही. हे मला म्हणायला लागलं, सावित्री प्रयत्न कर, प्रयत्न कर सावित्री, तुझी गरज आहे समाजाला. मी काय नाही बोलली, हातामध्ये काठी घेतली, बंदे नाही आला रस्ता द्या. इकडून काठी फिरवती, तिकडून काठी फिरवती, आठ दिवस लागलं बघा अ शिकाया. मग मी अ शिकले, मग मी आ शिकले, मग मी उ शिकले, मी उ शिकले, स समदी बाराखडी शिकले बघा. अहो पुस्तकातली अक्षरी अक्षर माया संग बोलायला लागली. अहो पुस्तकातली अक्षर अशी मला मोत्यासारखी दिसायला लागली. मला लय गोड वाटायला लागलं. मला लिवाय वाचायला यायला लागलं होतं. ह्यांचं सपान पुरं झालं होतं. ह्यांची सावित्री लिवाय वाचाय शिकली होती. ह्यांना मैंदाळ आनंद झाला बघा. घरोघर गेलो, समध्या माणसांना सांगायला लागलं, म्हणायला लागलं पोरीबाईंना साळला धाडा, बुकामध्ये काय लिहिलं हे पोरीबाईंना शिकवा. अहो झोपलेल्या माणसांना जाग करणं लई सोपं असतं, पर झोपचं सॉंग घेतलेल्या माणसांना जाग करता येत नाही. तवाच्या टायमाला माणसांनी झोपचं सोंग घेतलेलं होतं. पोरीबाईंना कोणी शाळेला पाठवायला तयार होत नव्हतं. उलट ह्यांचा लय अपमान करायची माणसं, लय आचकाट इचकाट बोलायची माणसं, लय काय बाय बोलायची माणसं. काय झालं बघा, हे कुणाच्या तरी लग्नाला गेलेलं होतं. लग्नाच्या वरातीचा आवाज असा माझ्या कानावरती ऐकू येत होता. लग्नाच्या वरातीमध्ये कुणीतरी अपमान केला जणू. असं दान दान पाय आपटत घरी आलं आणि म्हणायला लागलं, समजतात काय ही लोक स्वतःला, माझा अपमान करतात, भर लग्नाच्या वरातीत माझा अपमान करतात, मला म्हणतात ब्राह्मणाच्या बरोबरीने तू चालायचं नाहीस, चार बुक शिकलास म्हणून स्वतःला काय ब्राह्मण समजतोस काय? संताप होतोय सावित्रीबाला, सहन होत नाही. या बाया पेटलेल्या अग्नी मी माझ्या डोळ्यासमोर बघत होती. ह्यांच्या पायामधून आग बाहेर पडत होती, ह्यांच्या हातामधून आग बाहेर पडत होती, ह्यांच्या समध्या अंगामधून आग बाहेर पडत होती, अशी डोळ्यातून आग बाहेर पडत होती. म्हणलं लय तापलंय गाड, आता लय संताप झालाय, आता हे काहीतरी करणार जणू. ह्यांनी पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये पोरींसाठी पहिली शाळा सुरू केली. घरोघर गेलं, समध्या माणसांना सांगायला लागलं, म्हणायला लागलं पोरीबाईंना साळला धाडा, बुकामध्ये काय लिहिलं हे पोरीबाईंना शिकवा. अहो पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये पोरींसाठी पहिली शाळा आम्ही सुरू केली. पहिल्या दिवशी बघा वर्गामध्ये पाचच पोरी, अशा पोरींना वर्गामध्ये बसवल्या. अशी मी फळ्यावरती लिवायला लागली. अ मी इकडे फळ्यावरती लिवस पोरी फसकन पळून गेल्या ना. बचत गटाच्या मीटिंग मधून बाया कशा भुसू भुसू पळून जातात बाया, हा तशा अशा बाया भुसू भुसू पळून जायला लागल्या. अहो बाहेर लय काल व्हायचा माणसांचा, म्हणायचं कोण सालाला जाईल त्याला आम्ही जित्त मारू. भाऊलीची कथा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. पुण्यातला भावलीचा हौद, पोरिओ तीन चार वर्षाचं लेकरू माझ्या शाळेमध्ये यायचं शिकायला. त्या लेकराला ह्या लोकांनी काय केलं, लाडू मध्ये काचा कुटून लाडू मध्ये घातला आणि तो लाडू त्या भावलीला खायला दिला. लाडू खाल्ला भावलीने, पोटामध्ये सगळ्या काचा गेल्या, सगळं रक्त रक्त झालं, रक्ताची उलटी झाली, भावली धारा तीर्थी पडली. माझ्या शिक्षणाच्या क्षेत्रातला पहिला बळी होता तो.
बाया भ्या लागल्या, कुणी वर्गात बसना, वर्गात बसलेल्या पुरी भुसू भुसू पळून जायला लागल्या. हे पुण्यांदा घरोघर गेलं, म्हणायला लागलं, अरे मरणाची धुबी भीती बाळगू नका सा, अरे जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. पोरी बाईंना समजू द्या बुकामध्ये काय लिहिलंय ते, आपोआप त्यांना समजेल आपण कोणचं पाऊल उचलायचं ते. मला वाटतं वेळ खूप झालेला आहे. पुढचे सगळे प्रसंग खूप छान आहेत, क्रांतिकारी आहेत. भंतेंनी माझं खूप कौतुक केलेलं आहे, पण वेळेचं नियोजन लक्षात घेता फक्त शेवटचा प्रसंग मी सादर करते. मधला अर्धा तासाचा गॅप टाकते आणि शेवटचा महात्मा फुलेंच्या मृत्यूच्या समयचा आणि सावित्रीच्या मृत्यूचा प्रसंग सादर करते. आपल्या सगळ्यांची परवानगी घेऊन. आम्ही मैंदाळ कामं केली होती बघा. नाण्यांचा संप केला होता, घरच्या पाण्याचा हौदकुला केला होता, सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती, मैंदाळ कामं केली होती बघा. आम्हाला स्वतःला एक बी लेकरू नाही झालं, पण आम्ही यशवंताला दत्तक घेतला होता. काशीचा पोरगा यशवंता, त्याला आम्ही दत्तक घेतलेला होता. तुम्हाला खंडीनी पोरं होत्यात, हा एखाद्या आजीला विचारा बरं, आजी किती पोरं? आजी सांगती सहा पोरी चार पोरं, जसा का झेंडाच लावला त्यांनी. हा, आणि एवढी पोरं होऊन तुम्हाला एक प्रश्न विचारते, तुम्ही तुमचं नाव सांगू शकता, तुमच्या बापाचं नाव सांगू शकता, आज्याचं नाव सांगू शकता, पंजाचं बी सांगू शकता, खापर पंजाचं नाव कुणाला ठाव आहे का इथं असलेला? नाही ना बरं? आणि मग खंडीनी पोरं करून काय फायदा तुमचा? आम्हाला दोघांना एक बी पोर नाही झालं, अरे दीडशे वर्ष झालं, सगळ्यांच्या मुखावर आमच्या दोघांचं नाव आहे का नाही? पोराव काम असं करा की तुमचं नाव इतिहासात लिहिलं जाईल, भारताच्या सुवर्ण अक्षरात तुमचं नाव लिहिलं पाहिजे, अशी कामं झाली पाहिजे. लई थकलं होतं हे, ह्यांच्या हाताहून वारं गेलेलं, हात उचलत नव्हता. मला म्हणत होता, सावित्री सावित्री इकडे, माझ्या हाताला काहीतरी झालं बघ. मी जवळ गेली, त्यांच्या हाताला हात लावून पाहिलं, गारचेच हात पांडलेला त्यांचा, त्यांच्या हाताहून वारं गेलेलं. मला म्हणत होतं, सावित्री मला उजव्या हाताने लिहिता येत नाही, माझ्या डाव्या हातामध्ये पेन दे. मी त्यांच्या उजव्या हातातला पेन त्यांच्या डाव्या हातामध्ये दिला. डाव्या हाताने लिहिता येत नव्हतं, कसं बस सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक डाव्या हाताने लिहून पूर्ण केलं बघा. मला म्हणायला लागलं, सावित्री हे माझ्या विचारांचं गाठोड आहे, मी खुंटीला ठेवून जातोय, उद्या कुणीतरी एक युगपुरुष येईल, ते विचारांचं गाठोडं खाली घेईल आणि पुण्यांदा लोकांना सांगेल मला काय म्हणायचंय ते. तो युगपुरुष इतका महान असेल, तो युगपुरुष इतका महान असेल की तो मनुस्मृतीचं दहन केल्याशिवाय राहणार नाही.
अजून लय काय बाय बोलत होते. मी म्हणलं तुम्ही बोलू नका सा, तुम्हाला लय जोराची धाप लागती, तुम्ही बोलू नका सा. हे म्हणायला लागलं, सावित्री माझं काहीतरी होईल मला वाटतंय जणू. सावित्री माझं जरी काय झालं तरी ह्या समाजाला तू पुढे घेऊन जा, ह्या पोरींना तू शिक्षण दे, तू थांबू नका सावित्री. असं बोलता बोलता त्यांना लय जोराची धाप लागली. अशी जोराची धाप लागली, अशी जोराची धाप लागली म्हणून सांगू, डोळं मिटवून घेतलं त्यांनी. समद संपलेलं होतं. मी रडत बसली नाही, मी डोळ्यामधून टिपका काढला नाही. यशवंताला म्हणलं, यशवंता उचलते मडकं, स्मशानभूमी जाऊ, समदईदी पार पाडू आणि आपण पुण्यांदा कामाला लागू. माझा यशवंता तुरु तुरु पुढे झाला. लहान लेकरू तू, त्याला काय कळतंय. यशवंता पुढे झाला, मडकं उचलायला लागला. तेवढ्यात माझा मावस दीर समोर आला. संस्कृतीचा ठेकेदार होता तो. ह्या पुण्यातल्या लोकांनी लय त्रास दिलेला आहे. संस्कृतीचा ठेका घेतलेला असतो त्यांनी. पुऱ्या भारताचं केंद्र पुणे असतं. पहिला हल्ला बोल करायचं तर पुण्यावर करा. माय लेकरू मडकं उचलायला चाललेला. माझा मावसदीर पुढे आला आणि म्हणला, थांब यशवंता थांब, सावित्रीनं तुला जन्म दिलेला नाही, तू तिचा दत्तक पुत्र आहेस, मडक्याला हात लावण्याचा अधिकार तुझा नाही. यशवंताला म्हटलं, यशवंता तू माग हो. म्या पुढं झाली, म्या स्वतः मडकं हातामध्ये धरलं. अहो तवाच्या टायमाला हिंमत नव्हती बाई माणसांनी पुढे याची. म्या पहिली बाई माणूस होती हातामध्ये मडकं धरलेली. असं मडकं हातामध्ये धरलेलं. म्या पुढे चालायला लागली, पाठीमागून अंत्ययात्रा या लागली. आम्ही स्मशानभूमीत गेलो, समदईदी पार पाडलो, आम्ही माघारी फिरलो. म्या पदर खोचून कामाला लागली. म्हणलं यांची राहिलेली सगळी स्वप्न आपण पूर्ण करायची. सत्यशोधक समाजाची चळवळ मला जशी झेपल तशी मी पुरी केली. ह्यांचा अजून एक सपान मी पुरं केलं. मी माझ्या यशवंताला मोठा केला, माझ्या यशवंताला मी डॉक्टर केला, माझ्या यशवंताला मी दवाखाना बांधून दिला. समधी माणसं यशवंताच्या दवाखान्यात जायची, औषध पाणी घ्यायची, मनाला लई समाधानी वाटायची. बघा, लहान म्हण नका, मोठं म्हण नका, घोर म्हण नका, गरीब म्हण नका, समधी माणसं यशवंताच्या दवाखान्यात जायची. अवपर काळाने घात केला, प्लेगची साथ आली. अशा काखामंदी गाठी यायच्या, अंगाला बारीकसा ताप यायचा आणि माणसं पटापटा मारायची. बघा, एकाला उचलून नेईपर्यंत दुसरं पडलेलं असायचं, दुसऱ्याला उचलून नेईपर्यंत तिसरं पडलेलं असायचं, तिसऱ्याला उचलून नेईपर्यंत चौथं पडलेलं असायचं. कोरोनामध्ये तुम्ही समजा बघितलं हे, कोरोनामध्ये तुम्ही मायला लेकरू बघत नव्हता, बापाला मुलगा बघत नव्हता, कुणी कुणाला दिसत नव्हतं. पुरा हो तीच परिस्थिती होती. एकाला उचलून दवाखान्यात नाही, दुसऱ्याला उचलून दवाखान्यात नाही, अशी आमची घाई चाललेली बघा. तेवढ्यात एक तीन वर्षाचं लेकरू किरकिर करत आलं. म्हणलं बाळ का किरकिर करत? म्हणून बाळाला उचलून माझ्या खांद्यावर घेतलं. बाळाच्या काखामध्ये चाचपून पाहिलं, बाळाच्या काखामध्ये गाठी लागत होत्या. बाळाच्या गालाला चाचपून पाहिलं, बाळाच्या अंगाला बारीक ताप लागत होता. म्हणलं बाळाचं काय बरं वाईट व्हायचं, त्याला यशवंताच्या दवाखान्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. बाळाचं काय बरं वाईट व्हायला नको. मी अशी गारक्याने वळाली बघा, तर माझ्या डोळ्या पुढे अंधारी पसरलेली, मला पुढचं काही दिसेना. म्हणलं असं का झालं, माझ्या डोळ्या पुढे अंधारी का पसरली? मी माझ्या काखामध्ये चाचपून पाहिलं, माझ्या काखामध्ये गाठी लागत होत्या. मी माझ्या गालाला चाचपून पाहिलं, माझ्या अंगाला बारीक ताप लागत होता. मला माझ्या जीवाची पर्वा नव्हती. ह्या बाळाला यशवंताच्या दवाखान्यापर्यंत पोहोचवायचा होता. ह्या बाळाचं काय बरं वाईट व्हायला नको म्हणून जोराने निघाली, पण माझं पाऊल पुढे उचला ना, मला पुढचं काही दिसेना. ह्या माझ्या बाळाला यशवंतापर्यंत कुणी घेऊन जाईल का? यशवंता, ह्या बाळाला तू ह्या दवाखान्यापर्यंत कोणी घेऊन जाईल का?
सावित्रीबाई फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा.
आपणही शेवटच्या श्वासापर्यंत सावित्रीबाई फुलेंसारखं आणि ज्योतिबा फुलेंसारखं समाजासाठी काम करत राहावं, एवढीच नम्र इच्छा या कार्यक्रमाच्या मागे आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
खूप खूप धन्यवाद ताई. सगळ्या महापुरुषांची जाणीव करून देणं बाबासाहेबांच्या या कार्यक्रमानिमित्ताने ही खरी बाबासाहेबांना आम्ही मानवंदना समजतो. बाबासाहेबांचं व्हिजन पूर्ण करणं, भिक्खू संघाला दान देणं, भिक्खू संघ देश विदेशातून आलेला भिक्खू संघ हा पुन्हा त्याच्या त्याच्या राज्यामध्ये जाऊन धम्माचा प्रचार प्रसार करेल, ही खरी मानवंदना आम्ही बाबासाहेबांना समजतो. अधिकचा वेळ न घेता जे आपल्याकडे सन्माननीय प्रमुख अतिथी आलेले आहेत, श्रद्धावान उपासक, दानशूर व्यक्तिमत्व आयुष्यमान अनिल कुमार गायकवाड साहेब. गायकवाड साहेबांनी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये एका विहाराला रस्त्याची आवश्यकता होती, तर त्या रस्ता सुद्धा साहेबांनी करून दिलेला आहे. त्याचबरोबर सुंदर भव्य दिव्य असं विद्यापीठ जे पुढं अजून जवळपास दोन तीन हजार वर्ष राहील आणि तिथून फक्त बुद्धिझम शिकवला जाईल असं मोठं महाविद्यालयाची स्थापना ते अजिंठा या ठिकाणी असणाऱ्या शहरामध्ये कमिटी म्हणून करत आहेत. त्या साहेबांचा मोठा पुढाकार आहे. तर असं गायकवाड परिवारांचं भिक्खू संघातर्फे आम्ही स्वागत करू इच्छितो. गायकवाड साहेबांनी कृपया स्टेज समोर यावं सहपरिवार.
बसा, खाली बसा.
हो काकू, खाली बसाची.
खाली. कॅमेरे चालू. चला, कॅमेरे चालू आहेत. अहो, साईडला व्हा, पटीशी दिसा.
आधुनिक महाराष्ट्रामध्ये एक नवीन महादानशूर अनाथ पिंडक जन्माला आलेले आहेत. खरं तर गेल्या पंचवीस तीस वर्षापासून त्यांचा परिचय आहे. त्यांचं पहिलं बाळ झालं.